श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, श्रावण महिना चालू झालाय आणि श्रावण महिन्यामध्ये पहिला सण म्हणजेच नागपंचमी. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीविषयी नक्कीच थोडीशी माहिती पाहणार आहोत. नागपंचमी कधी आहे? तर नागपंचमी जी आहे ती 29 जुलै आणि वार आहे मंगळवार, या दिवशी नागपंचमी मित्रांनो नक्की आहे. तर नागपंचमी हा श्रावण महिन्यातला पहिला सण आणि या दिवशी घरोघरी नागदेवताची पूजा केली जाते आणि नागदेवतेला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला जातो. आता मित्रांनो, या दिवशी नागाची पूजा का करतात तर त्याच्या मागे खूप मोठ्या कथा आहेत. तर त्यापैकी जी एक कथा जी आहे पौराणिक कथेनुसार जर पाहायचं म्हटलं तर भगवान श्रीकृष्ण जे आहेत त्या भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाचा जो आहे कालिया मर्दन जे केलं, त्याच्यानंतर यमुना नदीतून सुरक्षित बाहेर आले आणि तो दिवस म्हणजेच नागपंचमीचा होता आणि म्हणून नागपंचमी हा दिवस साजरा केला जातो. लोक या दिवशी काय करतात, नागदेवतेची पूजा केली जाते. वारुळामध्ये दूध ओतलं जातं किंवा नागाला दूध पाजलं जातं. नागाला दूध अर्पण करून त्याची पूजा या दिवशी केली जाते. याच्या मागचं जर महत्व एक समाजातला जो आहे ते नागदेवतेला जर दूध पाजलं या दिवशी तर सर्पदंशापासून संरक्षण मिळतं आणि ते मिळावं म्हणून दूध पाजून प्रार्थना नागदेवतेची केली जाते. आता श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील पंचमीचा ज्या तिथीला आहे ती नागपंचमी जी असते आणि याची पूजा कशी करतात तर सामान्यतः आपल्या घरातील भिंतीवरती नागदेवतेचं चित्र काढलं जातं किंवा आता बाजारातून विकत सुद्धा नागदेवतेचे जे आहे प्रतिमा आणली जाते किंवा पोस्टर आणला जातो आणि त्याची पूजा दूध लाया टाकून त्याच्यानंतर धूप, त्याच्यानंतर पीठ वगैरे दीप नैवेद्य अर्पण करून पूजा नागदेवतेची केली जाते. आता याच्या मागची जी कथा आहे ती भगवान श्रीकृष्णाची सुद्धा आहे. दुसरं जे कथा सांगायची म्हटलं तर जन्मेजयाने जे महाभारताच्या काळामध्ये नागयज्ञ केला होता ती कथा सुद्धा नागपंचमीच्या साठी प्रसिद्ध आहे. आता याचं महत्व जे आहे तर नागपंचमीला जर नागाची पूजा केली जाते तर सर्पभय सुद्धा टळतं आणि तसेच घरात सुख शांती समृद्धी येते अशी मान्यता आहे. आता परंपरा जी आहे तर काही ठिकाणी या दिवशी उपवास करण्याची प्रथा आहे, तर काही ठिकाणी गोडाधोडाचा नैवेद्य करून नागदेवतेला अर्पण केला जातो. काही ठिकाणी अनेक खेळ खेळले जातात, कबड्डी झालं, आट्यापाट्या झाले, या गोष्टी सुद्धा नागपंचमीच्या दिवशी ग्रामीण भागामध्ये खेळल्या जातात. आता या वर्षी जी नागपंचमी आहे ती 29 जुलै 2025 पहिला श्रावणी सोमवार झाल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजेच मंगळवारी नागपंचमी नक्कीच आहे. आता मित्रांनो, पहिला सण आणि त्याची माहिती आपल्या Desk Marathi यूट्यूबच्या माध्यमातून आपण आपणाला सांगितली. तर आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि या भक्तिमय चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.